नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
काल दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणूक मार्गावर आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं पूर्व मंगळवार पेठ पोलीस चौकीपासून ते मन्मथ स्वामी मंदिरापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. महादेव गल्ली परिसरात नंदीध्वज आगमन झाल्यावर नंदीध्वजाचे मानकरी हिरे अब्बू यांच्या शुभहस्ते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून विद्युत रोषणाईचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, देवीदास चळेकर, सुहास चंचुरे, हर्षलभाई कोठारी, चंद्रकांत शहा, डॉक्टर महावीर शास्त्री, योगेश कुंदूर, अनिल जमगे, शिवानंद सावळगी, महेश नळे, वेदांत तालिकोटी, आप्पासाहेब जिगझणी, प्रथमेश गावडे, सूरज छंचुरे, महेश नागणसुरे, योगीराज अरळीमार हे उपस्थित होते. याप्रसंगी आनंद तालिकोटी यांनी म्हणाले की गेल्या सहा वर्षांपासून नंदीध्वजांचे आगमन झाल्यानंतर शिवानुभव मंगल कार्यालयातील मन्मथ स्वामी या परिसरामध्ये विद्युत रोषणाई केली जाते. तसेच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते व आलेल्या सर्व भक्तांना सुगंधी दुधाचे वाटप देखील करून एक सामाजिक बांधिलकी ही संघटना जोपासत आहे, असे ते म्हणाले.
चौकी ते मन्मथ स्वामी या ठिकाणी विद्युत रोषणाई आणि शिवयोगी सिद्ध सिद्धाश्वर रा- रामेश्वरच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे आणि आत्ताच त्याचं उद्घाटन जे आपल्या नंदीध्वजाचे मानकरी हिराबू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि यावर्षी अशी अलोट गर्दी आहे की सकाळपासून जे भक्त अतिशय रविवारी, आज रविवार असल्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि या मूर्तीची या ठिकाणी मनोभावे कामना अ, पूजा करतात, आरती करतात. आणि ह्या वर्षी दोन हजार एकोणीसपासून हा उपक्रम आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदनाथ तालिकोटी आणि सर्व पदाधिकारी हर्षलभाई कोठारे असतील, देवीदास चळीकर असतील, योगेश कुंदूर असतील, डॉक्टर महावीर शास्त्री असतील, त्यानंतर शिवरामनाना सावळगी, सुहास छंचरे, वेदांत तालिकोटी यांच्या माध्यमातून या अ, प्रकाशमय यात्रेअंतर्गत तसेच सुगंधी दुधाचं वाटप हे करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत ही आस्था सामाजिक संस्था कार्य करत आहेत. तर या सा- माध्यमातून सर्वांनी अ, सिद्धार सिद्धारामेश्वरचे या ठिकाणी अ, दर्शन घ्यावे अशी मी विनंती करतो.